मराठा आरक्षणाचा फॉर्म्युला माझ्याकडे, पण आताच्या चोरांसमोर मांडला तर त्याचं खोबरं करतील, प्रकाश आंबेडकरांची महायुती सरकारवर टीका. मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवर माझ्याकडे उपाय आहे, मात्र आत्ताच या चोरांसमोर ते मांडलं तर त्याचं ते खोबरं करतील, त्यामुळे मी ते मांडणार नाही, असं वक्तव्य वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. नवीन सत्ताधारी येऊ द्या, त्यानंतर त्यांना सांगता येईल की आरक्षणाचा मुद्दा कसा हाताळायचा आणि तो हँडल करत असताना ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता कसा हाताळायचा हे मी त्यांना सांगेन, परंतु आताच्या सत्ताधाऱ्यांना सांगणार नसल्याची प्रतिक्रिया प्रकाश आंबेडकर यांनी दिलेली आहे. गिरीश महाजन यांनी एका प्रश्नाचं उत्तर द्यावे की ॲडव्होकेट जनरल कुंभकोणी यांनी यशस्वीरित्या मुंबई उच्च न्यायालयात मराठा आरक्षणासंदर्भात खटला लढवला, मात्र त्यांच्या सरकारने कुंभकोणी यांना पुढे प परत काम का करू दिलं नाही? त्या केसमध्ये लक्ष घालू नका, हजर राहू नका हे आदेश का दिले, हे महाजन यांनी सांगितलं पाहिजे. याचं उत्तर महाजन यांनी द्यावं म्हणजे त्यांच्या दीर्घकालीन आरक्षणाच्या सांगण्यावर विश्वास ठेवता येईल, असे म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावरही टीका केलेली आहे.
एक घटनेचे अभ्यासक म्हणून, विधितज्ञ म्हणून तुम्हाला वाटतं की अ, जरांगे पाटलांची जी मागणी आहे, किंबहुना तुमच्याकडे काही सोल्युशन आहे का ओबीसी आरक्षण संदर्भात?
ते मी म्हणा मी अगोदरही म्हणालो की सोल्युशन आहे, पण या या चोरांच्या समोर मांडलं तर त्याचं खोबरं करून टाकतील, त्याच्यामुळे ते मांडणार नाही.
खाजगीत तरी जरांगे पाटलांना सांगणार का ते सोल्युशन?
नाही नाही, सत्तेमध्ये नवीन सत्ता नवीन सत्ताधारी येऊ द्या, त्या नवीन सत्ताधाऱ्यांना कशा पद्धतीने असणारं हा आरक्षणाचा मुद्दा हँडल करायचा आणि तो हँडल करत असताना ओबीसींच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता कशा रीतीने हँडल करायचं ते त्यांना सांगेन ना, या राज्यकर्त्यांना नाही सांगणार. गिरीश महाजन यांनी असं एका प्रश्नाचं उत्तर द्यावं की ॲडव्होकेट जनरल महाराष्ट्राचे कुंभकोणी यांनी यशस्वीरित्याने किल्ला लढविला मुंबई हायकोर्टामध्ये, त्यांच्याच सरकारने कुंभकोणी ह्यांना कंटिन्यू का केलं नाही आणि तुम्ही त्या केसमध्ये लक्ष घालू नका, हजर राहू नका हे आदेश का दिले हे पहिल्यांदा महाजन यांनी असताना सांगितलं तर मग ते ज्याला म्हणता येईल की दीर्घकालीन किंवा टिकाऊ आरक्षण देऊ याच्यावरती विश्वास ठेवता येईल. नागपूरमध्ये अधिवेशन चाललंय असं काही वाटतच नाही आहे. विरोधी पक्ष कोण आणि सत्ताधारी पक्ष कोण हेच कळायला मार्ग नाही अशी परिस्थिती आहे.
जे विरोधकांनी मांडलं पाहिजे ते असताना विरोधक मांडत नाही आहे तर सत्ताधारी पक्ष मांडते आणि जे सत्ताधारी पक्षाने मांडलं पाहिजे ते असताना विरोधी पक्ष मांडतात आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. हा एकंदरीत मी असं म्हणेन की लोकशाहीमधला तमाशा आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन. ज्वलंत प्रश्न आहेत, त्याची असणारी चर्चा त्या सभागृहामध्ये होत नाही.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.